ॐ पठामि संस्कृतं नित्यं, वदामि संस्कृतं सदा, ध्यायामि संस्कृतं सम्यक्, वंदे संस्कृतमातरम, वंदे संस्कृतमातरम. रचनानुवाद कौमुदी पाठ चौदावा आपण सुरुवात करत आहोत. चौदाव्या पाठामध्ये पंचमी विभक्तीचं चिंतन होणार, षष्ठी विभक्तीचं चिंतन होणार आहे. तेराव्या पाठामध्ये पंचमी विभक्तीचं चिंतन झालेलं आहे. पंचमी विभक्तीचे अव्यय कुठले आहेत, पंचमी विभक्तीचे धातू कुठले आहेत, या सगळ्यांचं चिंतन पाचव्या चौदा तेराव्या अभ्यासामध्ये झालेलं आहे. आज अभ्यास चौदा. अभ्यास चौदा मध्ये सगळ्या सुरुवातीला आपण काही नवीन धातू पाहणार आहोत, तदनंतर काही अव्यय आणि एक संधीचा नियम. बघा, आता आपण पाठीमागच्याच पाठामध्ये इदम शब्दाचं पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग बघितलेलं आहे. या पाठामध्ये इदम शब्दाचं नपुंसकलिंग, अदस शब्दाचं नपुंसकलिंग त्याचं चिंतन होणार आहे. ते आपण आधीच पाहिलेलं असल्यामुळे आता आपण भरभर पुढे जाऊ शकतो. सगळ्यात पहिला धातू आहे मुख्य निंद. निंद धातू आहे. निंद, निंद, निंदती. निंद त्याचं रूप बनतं निंदती, म्हणजे काय? निंदा करणे. निंदती अर्थ काय होईल? निंदा करणे. एक एक वाक्य सुद्धा आपण पाहूया. निंद निंदती. अर्च, अर्च अर्चती. निंद हा मूळ धातू आहे. निंदती हे प्रत्यय लागल्यानंतर वर्तमान काळातील रूप आहे. तसं अर्च हा मूळ धातू आहे. अर्चती हे लट लकाराचे वर्तमान काळाचे प्रत्यय लागल्यानंतरच रूप आहे. अर्चना करणे किंवा पूजा करणे. अर्चना हा पूजातलाच एक भाग आहे. करणे. पुढे <coughs> शुच, शुच त्याचं शोचती असं होतं. ह्याचे काही थोडक्यात नियम आहेत, आपण पाहूया कधीतरी. शुच शोचती म्हणजे शोक करणे, शोक करणे.
Then जप, जवळजवळ आपल्याला माहितीच आहेत, अर्चना, निंदा, शोक हे मराठीतले शब्द आहेत. जप, जपती, जप करणे, जप जप करणे. पुढे आहे आलपती. आलप धातू आहे, आलपती म्हणजे बोलणे, गप्पा गोष्टी करणे, बोलणे, बोलणे. पुढे आहे आवे. आहवे, आवे, आहवे. तर त्याचं होतं आवयती. आवयती म्हणजे बोलवणे, बोलवणे. एक एक वाक्य बघितल्यानंतर आपल्याला क्लिअर होऊन जाईल. बोलवणे, आवयती बोलवणे. पुढे बघा, आवयती. तृ, तृ तरती म्हणजे पोहणे, मराठीमध्ये पोहणे. तृतरती पोहणे. पुढे आहे धै. धै मूळ धातू आहे धै, त्याचं बनतं ध्यायती. ध्यायती म्हणून आपण ध्यायामी संस्कृतम म्हणजे काय? ध्यान करणे, ध्यान करणे. पुढे आहे अभिलषती. अभिलष हा धातू आहे, त्याचं प्रत्यय लागून रूप बनतं अभिलषती. अभिलषती म्हणजे काय? इच्छा करणे, अभिलाषा करणे, इच्छा करणे, इच्छा करणे. पुढे आहे जीव. जीवती म्हणजे जगणे. अहम जीवनम जीवामी, जगणे, मी जीवन जगत आहे, जगणे. पुढे शेवटचा धातू आहे खण. खण खणती म्हणजे खणन करणे, खोदणे, मराठीमध्ये खोदणे. एकदा सगळे धातू वाचतो बघा. निंद निंदती निंदा करणे. अर्च अर्चती अर्चना करणे, पूजा करणे. शुच शोचती शोक करणे. जप जपती जप करणे. आलप आलपती बोलणे, बातचीत करणे. आव्ये आव्वयती आव्हे आह्वयती म्हणजे बोलवणे, टू कॉल. तृ तरती पोहणे. धै ध्यायती ध्यान करणे. अभिलष अभिलषती इच्छा करणे. जीव जीवती जगणे. खण खणती खणणे. एक एक वाक्य आपण बनवूया आता. मंथरा रामस्य रामाची. मंथरा रामम निंदती. मंथरा रामास निंदती. मंथरा रामाची निंदा करते. अर्चयती. अ शबरी शबरी रामम अर्चती. शबरी शबरी रामाची अर्चना करते. शुच शोचती. अर्जुनः युद्धे म्हणजे युद्धामध्ये. अर्जुनः रामे रामामध्ये, रामात, युद्धे युद्धात. अर्जुनः युद्धे शोचती, शोक करतो. हम्म वृद्धः म्हणजे वयस्कर माणूस. वृद्धः राम नाम जपती. राम नाम जपती. नाम शब्द हा वेगळा चालतो, तो काय अ नामह नामौ नामाहा असा चालत नाही. नाम शब्द हा पहा कसा चालतो, थोडासा वेगळा चालतो. नाम नाम नामनी नामनी नामानी, नाम बरोबर आहे. वृद्धः राम नाम जपती. आलपती म्हणजे बोलणे, गप्पा मारणे, गप्पा गोष्टी करणे, बोलणे, बात करणं त्याला म्हणतात. अ बालकाः म्हणजे मुलं, परस्परम आलपंती. बालकाः परस्परम आलपंती. पुढे आह्वयती माता बालिकाः रमा रमे रमः, रमाम रमे रमः, अनेक बालिकांना आह्वयती. आह्वयती, आई खूप मुलींना बोलवते. तृतरती मीनः, बघा वाक्य, मीनः मासा सागरे तरती. तरती. योगी योगी ईश्वरम ध्यायती. सगळे मी प्रथम पुरुषामध्ये बनवतोय, कुठंच तुला अ, तुम्हाला ध्याया ध्यायामी वगैरे असं दिसणार नाही. सगळीकडे ती ती ती, कारण की वाक्य तृतीय पुरुषामध्ये बनवलेले आहे. अभिलषती साधकः, साधकः मोक्षम अभिलषती. साधक मोक्षाची अभिलाषा करतो, अभिलषती. जीवती मानवाः, मानवाः शरीरे, नाही, माणसं शरीरांमध्ये जगतात, नाही. मान मानवाः विश्वे जीवंती, माणसं जगामध्ये जगतात किंवा जगत नाही असे म्हणू शकतो. प्रत्येक जण कुठे ना कुठे अडकलेला आहे. खणखणती सैनिकाः, सैनिकाः भूमौ जमिनीवरती, जमिनीमध्ये खणंती, सैनिका खनन करतात. असं आपण एक एक वाक्यही त्यांचं पाहिलेलं आहे. पुढे आता आपण विचार करूया, अ, मागील पाठामध्ये मागील पाठामध्ये आपण दोघांची तुलना करायची असेल तर तरफ प्रत्यय पाहिला होता. लिहितो या ठिकाणी, दोघांची तुलना, त्यासाठी तरफ प्रत्यय असा होता. आता दोघांची तुलना म्हणजे एकापेक्षा एक श्रेष्ठ आहे. आता अनेकांमध्ये एकाची तुलना, अनेकांमध्ये एकाची तुलना, त्यासाठी तमफ प्रत्यय आहे. सोपा म्हणजे वाक उदाहरण लिहितो, पटुतरह असं आपण पाहिलं होतं, गुरुतरह असं पाहिलं होतं आपण, then चतुरतरह, चतु चतुर चतुर तरह असं आपण पाहिलं होतं. म्हणजे दोघांमध्ये तुलना करताना तरह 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 येणार. अनेकांमध्ये एकाची तुलना करायची असेल तर आपल्याला येणार तमफ प्रत्यय. मग तमफचं काय राहतं? तमह राहतं. मग त्याचे आता आपण उदाहरण पाहूया. आता विषय काय चाललेला आहे, अनेकांमध्ये एक श्रेष्ठ सांगायचं असेल, देवांमध्ये इंद्र श्रेष्ठ आहे, राजांमध्ये युधिष्ठिर श्रेष्ठ आहे, म्हणजे अनेक राजांमधून एक बाजूला काढला. सैनिकांमध्ये अर्जुन श्रेष्ठ आहे, योद्ध्यांमध्ये अर्जुन श्रेष्ठ आहे, त्यावेळी आपण तमफ प्रत्यय वापरणार आहे. तमफचं तम शिल्लक राहतं. आता बघा मी सांगतो बालकेश आणि महत्वाचा नियम काय या ठिकाणी, ज्यावेळी आपण एकाला अनेकांपासून वेगळं करत असू तेव्हा सप्तमी किंवा पंचमी, सप्तमी किंवा षष्ठी विभक्ती होणार आहे. पंचमी नाही, क्षमा करा, षष्ठी विभक्ती होणार. बघा अनेकांमध्ये एकाला वेगळं करायचं असेल तमफ प्रत्यय वापरायचा आहे. नियम एकच आहे, तमफ प्रत्यय वापरताना षष्ठी किंवा सप्तमी विभक्ती करायची. म्हणजे काय, आता दोघांमध्ये एक श्रेष्ठ सांगत असताना आपण काय केलं, तरफ प्रत्यय वापरला होता आणि पंचमी विभक्ती केली होती. आता अनेकांमध्ये एक श्रेष्ठ सांगत असताना तमफ प्रत्यय वापरायचा आहे आणि षष्ठी किंवा सप्तमी विभक्ती वापरायची. एक उदाहरण पाहूया, मग तिन्ही लिंगांमध्ये आपण उदाहरण पाहूया. फॉर एक्झाम्पल, श्रेष्ठ म्हणजे महान, श्रेष्ठ म्हणजे महान असा शब्द आहे श्रेष्ठ. आता मला जर एकच बोलायचं असेल की मला दोघांची पण तुलना करायची नाही, तर मी कसं करेल, मी असं म्हणेल रामः श्रेष्ठ अस्ति. झालं एवढंच वाक्य. एकाची श्रेष्ठता सांगायची असेल राम श्रेष्ठ आहे, दोघांची सांगायची असेल तर मला कृष्णात पंचमी विभक्ती करावं लागेल, तरच मी दोघांची तुलना करू शकतो. कृष्णात रामः श्रेष्ठतरः. तरह का आलं, कारण की राम आहे म्हणून. बघा पुढे, आता मला अनेकांमध्ये एक श्रेष्ठ सांगायचंय, सुपरलेटिव्ह डिग्री. एक आहे कम्पॅरेटिव्ह म्हणजे दोघांमध्ये एक, एक आहे सुपरलेटिव्ह डिग्री, तोच हा प्रकार आहे. बघा आता श्रेष्ठ तरच आपण घेऊया. देवांमध्ये इंद्र श्रेष्ठ आहे. बघा देवांमध्ये, मराठी वाक्य लिहितो, देवांमध्ये इंद्र श्रेष्ठ आहे. आता देव अनेक आहेत म्हणून मी सप्तमी किंवा षष्ठी वापरणार, मी दोन्ही लिहितो आता. बघा देवेषु, जसं रामेषु रामांमध्ये, देवेषु इंद्रः श्रेष्ठ, आता अनेकांमध्ये एक असल्यामुळे तरह बोलून चालणार नाही, तमह. आणि इंद्रह पुल्लिंग असल्यामुळे या ठिकाणी तमह अशा प्रकारे प्रयोग होईल. अस्ति आहेच आहे. देवेषु इंद्रः श्रेष्ठतमः. पण आपण वरती नियम काय सांगितला? आपण षष्ठी वापरू शकतो. मग देवानाम इंद्रः श्रेष्ठतमः, देवांमध्ये इंद्र श्रेष्ठतम आहे, सर्वश्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे. पुढं वाक्य बघा आता. हम्म, बालकांमध्ये, आता बा डायरेक्ट वाक्य लिहितो, बालकेषु किंवा षष्ठी म्हटल्यानंतर बालकानाम, बालकानाम रामः, रामः सावधतमः, सावधतमः अस्ति. सगळ्या बालकांमध्ये राम हा सगळ्यात सावध आहे. सावध, सावधतमः काही वापरू शकतो आपण. बघा, स-, अ, एक स्त्रीलिंगाचं वाक्य बनवूया आता आणि पुढे सरकूया. अ, देशेषु नाही ना, देशेषु नाही ना, भारतवर्ष ते पण नाही ना. हम्म, राज्येषु, राज्येषु म्हणजे अनेक राज्यांमध्ये, किंवा षष्ठी पण वापरू शकतो. राज्यानाम महाराष्ट्र, अनेक राज्यांमध्ये महाराष्ट्र, महाराष्ट्र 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 अ, उत्तमतमः, खूपच छान आहे, उत्तमतमः. महाराष्ट्र राज्यम म्हणजे नपुंसकलिंग बनून जाईल. राज्यम नपुंसकलिंग शब्द आहे. महाराष्ट्र राज्यम उत्तमतमः अस्ति का? तर राजकारण भरपूर आहे म्हणून उत्तमतमम. तमम का येईल? कारण की राज्यम नपुंसकलिंग आहे म्हणून. बघा, ग्रंथेषु, ग्रंथेषु किंवा षष्ठी विभक्ती होऊ शकते. ग्रंथानाम ग्रंथानाम गीता श्रेष्ठ तमा. तमा का आलं? कारण की या ठिकाणी गीता स्त्रीलिंग शब्द आहे. तमम का आलं? राज्यम नपुंसकलिंग आहे. तमह का आलं? रामः पुल्लिंग आहे. वाक्याचा अर्थ काय होईल? ग्रंथांमध्ये, आणि ग्रंथानाम म्हटलं तरी पण त्याचा अर्थ मध्येच घ्यायचा आहे. ग्रंथानाम, ग्रंथांमध्ये गीता सर्वश्रेष्ठ आहे असा त्याचा अर्थ घ्यायचा आहे. अशा प्रकारे तरफ आणि तमप दोन्ही प्रत्ययांचा अभ्यास <clears throat> आपला झालेला आहे. आता षष्ठी आणि पंचमी दोन्हीही त्या ठिकाणी, सॉरी षष्ठी आणि सप्तमी दोघांचाही त्या ठिकाणी वापर केला जातो. आता आपण एक नियम बघूया आणि मग थांबूया. नियमाचं नाव आहे, नियमाचं खूप ठिकाणी वापरला जातो हा. नियमाचं नाव आहे उत्वसंधी, किंवा तुम्ही संधी म्हणू शकता ह्याला, उत्व, उत्वसंधी. आता या पाठामध्ये वेगळाच नियम दिलेला आहे, छोटासा नियम आहे, पण आपण थोडासा तो नियम अजून कुठे वापरला जातो त्याचंही चिंतन करूया. उत्वसंधी बघा, फार सोपा नियम आहे, लक्ष दिल्यानंतर एका मिनिटात कळेल. विस अ आणि विसर्ग आणि अ, काय नियम आहे बघा. विसर्गाच्या पुढे आणि मागे जर अ अ असेल, हा आहे मधला विसर्ग, त्याच्या पुढेही अ आहे मागेही अ आहे, तर विसर्गाच्या मागे किंवा पुढे अ असल्यानंतर विसर्गाचा उ होतो. अ ला काही होणार नाही, विसर्गाचा मात्र उ झाल्याशिवाय राहणार नाही. बघा, विसर्गाच्या पुढे अ, विसर्गाच्या मागे अ असेल तर विसर्गाचा उ होतो. आता गंमत अशी की हा उ, कारण की इथं विसर्गाचा काय झालेला आहे, उ झालेला आहे. हा उ आणि मागील अ दोघांचा मिळून, बघा महत्वाचा शब्द आहे, अ मागील अ आणि विसर्गाचा झालेला उ या दोघांचा मिळून ओ बनतो. एवढा अवघड नाहीये. संधी कशी बघा, विसर्गाच्या पुढे अ, खूप महत्वाची संधी आहे, विसर्गाच्या मागे अ, तर विसर्गाचा त्या ठिकाणी काय होणार आहे, उ होणार आहे. विसर्गाचा झाला उ, विसर्गाचा झालेला उ आणि मागील अ दोघांचा मिळून ओ होणार आहे. आपण उदाहरण पाहिलं, आपल्याला शंभर टक्के समजून जाईल.
हम्म बघा आता हाच नियम आता आपण खाली वापरूया. एक उदाहरण सांगतो मी. रामः अस अत्र हे उदाहरण आहे. रामः आणि अत्र. आता बघा, आता विसर्गाच्या मागे सुद्धा अ आहे. मी त्याला खोलून दाखवतो. अ आणि त्र. बघा या <clears throat> हम्म या विसर्गाच्या मागे म मध्ये अ आहे, तो मी इथे लिहिला आणि म अर्धा केला. अत्र मधला अ आलेला आहे. आता वर जो आपण नियम सांगितला, विसर्गाच्या पुढे आणि मागे अ असेल तर दोघांचा मिळून काय होतो? उ. तो आता आपण अप्लाय करूया. आता मग काय होणार? राम अ विसर्गाचा झाला उ, पुढे अ आणि त्र. इथपर्यंत समजायला काही अवघड नाही. रामः त्याच्या पुढे अत्र, रामः पाठीमागील अ पुढे विसर्ग, त्याच्या पुढे अ, कंडिशन सॅटिस्फाईड झालेली आहे. विसर्गाचा मी केला उ. आता पुढे काय नियम आहे? हा विसर्गाचा झालेला उ आणि मागील अ या दोघांचा मिळून ओ होतो असा नियम आहे. आता मी ते वाक्य लिहितो. राम राम प्लस ओ प्लस अत्र. बघा या दोघांना अंडरलाईन सुद्धा करतो किंवा वेगळा रंग देतो त्यांना. अ सोपं आहे बघा. पुढे मागे अ पाहिजे, विसर्गाचा उ होतो, उ आणि अ मिळून ओ होतो. मग आता काय आपण असं करणार, रामो, कारण की अ म मध्ये ओ गेला, रामो प्लस अत्र. इथपर्यंत काही अडचण नाही. आता या पाठात दिलेला जो नियम आहे तो आपल्याला अप्लाय करायचा आहे. त्याला काय म्हणतात आता तो नियम समजून घ्यावा. तो नियम असा आहे की पाठीमागे ए किंवा ओ आणि पुढे अ असेल तर, पाठीमागे ए असेल किंवा ओ असेल, दोघांपैकी काही असेल आणि पुढे जर अ असेल तर अ चा बदल द्विखिं द्विखंडामध्ये होतो. अ काय होतो? असं एस सारखा बनतो, त्याला द्विखंड किंवा त्याला दुसरं नाव आहे अवग्रह, तो तो बनतो. बघा आता मग आपल्या पुढे काय, रामो आणि अत्र, इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. रामो प्लस अत्र. मग आता तो नियम लावायचा आहे. ओच्या पुढे जर अ असेल तर या ठिकाणी ओच्या पुढे अ आहे, मग अ चा काय होणार? द्विखंड. मग मी लिहिताना कसं लिहिणार? रामो प्लस त्र.
एवढं सोपं आहे. पुन्हा एकदा नियम आहे का? ए किंवा ओ यांच्या पुढे अ असेल तर असेल तर अ त्याचं रूपांतरण द्विखंडामध्ये होतं, अ चा द्विखंड होतो. उदाहरण रामो प्लस अत्र रामोत्र. या संधीचं नाव आहे पूर्व रूपसंधी. पूर्व पूर्व रूप संधी, पूर्व रूपसंधी. ठीक आहे. म्हणजे हा जो अ पुढे आहे तो या ओच रूप घेतो. ओ पूर्वी आहे, अ नंतर आहे. हा अ पूर्व असणाऱ्या ओ मध्ये मिळून जातो, ओच रूप घेतो, म्हणून त्याला पूर्वरूप संधी असं म्हणतात. मग हा जो एस दिसत आहे ह्याला वाचायचं कसं काय, तर हा जो रामो मधला ओ आहे त्याला थोडस ओढायचं, रामोत्र, नाहीतर ह्याचा उच्चारच नाहीये काही. रामो प्लस अत्र रामोत्र असं आपल्याला जागोजागी पाहायला भेटतं. मग आता एक उदाहरण एचा आपण पाहूया आणि मग थांबूया. ए बघा, एच्या पुढे म्हणजे हरे प्लस अत्र असं जर असेल तर काय होईल, हरे द्विखंड आणि त्र, या ठिकाणी अ चा द्विखंड होतो. अशा प्रकारचा हा नियम आहे. सोपा आहे, पण मुख्य हे आहे उत्व संधी. याला पण उत्व एक म्हणतात, याच्यामध्ये उत्व दोन सुद्धा आहे. तर आधी आपण एक शिकूया. काय आहे, मागे आणि पुढे अ असेल तर विसर्गाचा उ होतो, विसर्गाचा उ आणि मागील अ मिळून ओ होतो. एकदा का ओ मागे असेल आणि ए मागे असेल दोघांपैकी एक, आणि पुढे जर अ असेल तर अ चा द्विखंड होतो. रामो प्लस अत्र रामोत्र, हरे प्लस अत्र हरेत्र. अशा प्रकारे आपण ही संधी पाहिलेली आहे. ठीक आहे, काय काय पाहिलं आपण आज? आज आपण काही धातू पाहिले, नंतर आपण तमफ प्रत्यय पाहिलं, अनेकांमध्ये एकाची तुलना करायची असेल अनेकांबरोबर, आणि नंतर आपण उत्व संधी पाहिली, उत्व एक, याच्यामध्ये उत्व दोन सुद्धा आहेत.
या उत्वसंधी म्हणजे उत्तर उ असणार आहे आणि एकदा उ उत्तर भेटलं तर पुढेही काहीतरी प्रोसेस होते, त्याचा ओ बनतो. कसा बनतो ते पण आपण पाहिलेलं आहे. अ आणि उ यांचा मिळून ओ असा गुण सुद्धा होत असतो. गुणसंधी आपण पाहिलेली आहे. ए किंवा ओ च्या पुढे अ असेल तर दोघांचा मिळून अवग्रह होतो. एवढं आपण पाहिलेलं आहे. थोडस शिल्लक राहिलेलं आहे, ते आपण पुढच्या पाठात पाहूया. आजसाठी एवढंच. धातूंची नावं लक्षात घ्यायची. धातू जर आपल्याला पाठ झाले तर अ, तर आपल्याला वाक्यांमध्ये त्यांचा चांगला उपयोग करता येईल. पुढे आपण त्याचा अजून चिंतन करूया. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.